नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये एक मोठ्या बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपल्या दृष्टिकोनातून ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी असल्यामुळे आपण स्पष्ट करत आहोत. तर चला, जास्त वेळ न घेता बातमी स्पष्ट करत आहेत. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फक्त चोवीस तास उरले, हे काम आत्ताच पूर्ण करा, अन्यथा काय होईल ते या व्हिडिओतून पाहूया. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फक्त चोवीस तास उरले, हे काम आत्ताच करा. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, आताच्या घडीची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी व पेन्शनधारकासाठी बातमी, फक्त चोवीस तास उरले, हे काम आत्ताच पूर्ण करा, अन्यथा काय होईल ते पाहूया. चला तर पाहूया या सविस्तर बातमीच्या माध्यमातून बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि रोजगाराचे फायदे सुलभ करण्यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना नेहमीच प्रयत्न करत असते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीतील universal activation U N A number सक्रिय करण्याची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापर्यंत यू एन ए आणि आधार नंबर लिंक करू शकता. याआधी यू एन ए नंबर सक्रिय करण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस होती. त्यानंतर ही मुदत वाढवून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली होती. कर्मचाऱ्यांना एम्प्लॉयमेंट लिंक इन्व्हेस्टिव्ह योजनेचा लाभ घेण्यासाठी यू एन ए हा नंबर आता सक्रिय करणे अत्यंत गरजेचे आहे. युनिव्हर्सल ॲक्टिव्हेशन नंबर हा भविष्य निर्वाह निधी खाते यांच्याशी मॅनेज करण्यासाठी वापरला जातो. हा बारा अंकी युनिक नंबर असून कर्मचाऱ्यांचे व्यवहार सुलभ करण्यासाठी आणि बॅलन्सची तपासणी करण्यासाठी माहिती मिळवण्यासाठी वापरला जातो. U F U P F O च्या यू एल आय योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक कर्मचाऱ्यांना यू एन ए नंबर सक्रिय करणे अनिवार्य आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पनात यो अर्थसंकल्पात योजनेत ई एल आय राबवली आहे. त्यामुळे आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी बँक खात्याबरोबर आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे आणि आधार लिंक करण्याची शेवटची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता या योजनेची अंतिम दिनांक संपुष्टात येणार आहे. तरी आता आपल्याजवळ फक्त एक दिवस बाकी अंतिम मुदत शिल्लक राहिली आहे आणि उद्या सकाळपासून फक्त बारा तास शिल्लक असेल. तरी सर्वांनी सदस्याने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा आपणास या योजनेचा लाभ मिळणार नाही याची नोंद घ्या घ्यावी. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.